नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. किन्हाळा येथे शारदीय नवरात्र उत्सवाची जल्लोषात सुरुवात, सांस्कृतिक कार्यक्रम ठरत आहेत आकर्षणाचे मुख्य केंद्रबिंदू. Lakhandur शहरात शारदीय नवरात्र उत्सवाची जल्लोषात सुरुवात झाली असून किन्हाळा येथील प्रसिद्ध सार्वजनिक मानवदुर्गा शक्तिधामच्या वतीने उज्जैन येथील मंदिरातून आलेली अखंड ज्योत व कलश आणण्यात आले आहे. Lakhandur शहरात नवरात्र उत्सवाचे भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून आकर्षणाचे मुख्य केंद्रबिंदू ठरले आहे. किन्हाळा Lakhandur येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही सार्वजनिक मानव दुर्गा शक्तिधाम समितीच्या वतीने नवरात्र उत्सवाला सुरुवात करण्यात आली आहे. येथील नवदुर्गाचे मंदिर आकर्षक फुलांनी सजवण्यात आले असून रंगबिरंगी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यंदा येथील शक्तिधाम पीठात मध्य प्रदेश येथील उज्जैन मंदिरातून अखंड ज्योत आणून विधिवत पूजा करून स्थापना करण्यात आली आहे. यंदा मंदिराच्या आवारात यावर्षी सार्वजनिक मानवदुर्गा शक्तिधाम समितीच्या वतीने नवरात्र उत्सवात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या नवरात्री उत्सवात सहभागी होऊन माता नवदुर्गा दर्शनाचे भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन उद्योगपती बंटी सहजवानी यांनी केले आहे. दरम्यान दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी रात्री ग्रुप डान्स कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक शहरातून व राज्यातून डान्स करणारे समूह यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाविकांनी सदर कार्यक्रमाचा आनंद घेतला.